नमस्कार, मी नीलिमा माझ्या किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे हॉटेल स्टाईल काजू मसाला रेसिपी. तर तुम्ही ही एकच ग्रेव्ही वापरून पनीर मसाला, ग्रीन पीस मसाला या भाज्यासुद्धा करू शकता आणि आपल्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातच ही रेसिपी आपण बनवणार आहोत. चला तर आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर काजू मसाला बनवण्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवून त्यात 2 मध्यम आकाराचे कांदे आणि अर्धी वाटी काजू शिजवून घेते, जेणेकरून कांद्याचा कचवटपणा निघून जाईल. कांदा आणि काजू 4 ते 5 मिनिट शिजल्यावर त्यातील पाणी मी वेगळे करून मिक्सरला वाटण वाटून घेणार आहे. तर व्हिडिओत दिसत असलेले साहित्य आणि मसाले आपल्या सर्वांच्या घरी उपलब्ध असतातच. तर आता गॅसवर कढई ठेवून त्यात 4 चमचे तेल घालूया. इकडे तेल तापत आहे तोपर्यंत शिजवून थंड झालेले कांदा आणि काजू यांचे वाटण मी करून घेते. आता आपले वाटण तयार झालेले आहे आणि इकडे तेलसुद्धा तापलेले आहे. तर भाजीसाठी लागणारे 1 वाटी काजू आपण तळून घेऊया. काजू तळताना काळजीपूर्वक आणि कमी फ्लेमवर तळायचे आहेत, नाहीतर काजू लवकर करपतात आणि भाजीची चव बिघडते. तर आता आपले काजू तळून तयार आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपण आता भाजीची ग्रेव्ही करायला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर तेलामध्ये मी जिरे मोहरी टाकते. जिरं चांगलं तडतडलं की त्यात मी ठेचून घेतलेले आलं लसूण टाकते. आलं लसूण ठेचून घेतल्यामुळे मी अगोदर टाकते. तुम्ही पेस्ट टाकत असल्यास कांदा थोडा परतल्यावर टाकू शकता. आता यात मी बारीक कापून घेतलेला एक कांदा टाकून घेते. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. खडे मसाले टाकायला मी विसरले होते, ते मी आता टाकून घेते. खडे मसाल्यांमध्ये मी 2 तेजपान, 2 लवंग, 2 मिरे, 1 वेलची, दालचिनीचा छोटा तुकडा आणि 1 तुकडा चक्री फुलचा घेतला आहे. आता आपला कांदा आणि खडे मसाले छान झालेले आहेत. त्यात बारीक कापून घेतलेले 2 लहान आकाराचे टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो आणि कांदा चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घेणं खूप गरजेचं आहे, कारण त्यावरच आपली सर्व भाजीची चव अवलंबून आहे. आता आपण यात मसाले टाकून घेऊयात.
तर आपल्या कांदा आणि टोमॅटोला चांगलं तेल सुटलेलं आहे. यात आता आपण मसाले टाकून घेऊयात. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. आता हे सर्व मसाले एकत्र करून आपण थोडा वेळ परतवून घेऊया. सर्व मसाले छान झालेले आहेत. आता आपण यात जी कांदा आणि काजूची पेस्ट केलेली होती ती टाकूया. पेस्ट आणि मसाला छान एकजीव करून घेऊया आणि थोडा वेळ या मसाल्याला परतून घेऊया. काजूची पेस्ट टाकल्यामुळे मसाला कढईला चिकटतो आहे, तर तो खरडून सर्व मसाला छान 5 ते 7 मिनिट मंद आचेवर होऊ देऊया. आता आपल्या मसाल्याला छान कडेने तेल सुटत आलेले आहे. तर आता मी घरच्याच दुधावरची साय एका वाटीत घेऊन त्यात 1 छोटा चमचा दूध कालवून चांगले एकजीव केले आहे आणि आता हे मसाल्यात टाकते आहे. साय मसाल्यात टाकताच चांगला हलवून घेऊया, जेणेकरून मसाला आणि दूध वेगळे होणार नाही. आणि आता हे सर्व 2 ते 3 मिनिट परतून घेऊया. मसाला आपण जेवढा परतून घेऊ तेवढीच आपल्या भाजीची चव छान होणार आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्याला किती छान कलर आलेला आहे आणि सुगंध पण खूपच मस्त येत आहे. आता मी अर्धा चमचा कसुरी मेथी हातावर क्रश करून घेऊन भाजीत घालते आहे. कसुरी मेथीमुळे भाजीला अगदी छान चव येते. आता आपला मसाला छान परतून झालेला आहे. त्यात आपल्याला आता जेवढी भाजी पातळ पाहिजे आहे तेवढ्या प्रमाणात गरम केलेले पाणी टाकायचे आहे आणि आपल्याला गरमच पाणी वापरायचे आहे.
आता आपल्या भाजीची ग्रेव्ही बनवून तयार आहे. यात आपण तळलेले काजू घालूया. काजू आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात घातले तरी चालतील. आता भाजीत आपल्या चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. आता आपल्या भाजीला छान मंद गॅसवर 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊया. आता आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. कलर पण खूप छान आलेला आहे आणि चवीला तर एकदमच भारी झालेली आहे. तर तुम्ही ही काजू मसाला भाजी एकदा अवश्य करून पहा आणि आजची रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.